कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखाना या कारखान्याला 60 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या कारखान्यावरती स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांनी सातत्यानं शेतकऱ्यांचा, कामगारांचा, ऊसतोड मजुरांचा सर्वांचाच विश्वास संपादन करण्याचं काम हे केलेलं आहे. आणि याच पद्धतीनं आज तागायत त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा त्यांच्याच विचारानं चालून नागवडे सहकारी साखर कारखाना हा जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये आपला विश्वास आणि नावलौकिक कसं राहील अशा प्रकारचे प्रयत्न आमचे सातत्यानं या ठिकाणी राहिलेले आहेत. जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा पहिला हप्ता 2800 रुपये आपण जाहीर करण्याचं काम केलं आणि त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आनंदाचं वातावरण तयार झालं. शासनाने काही निर्णय घेतलेत, यावर्षी साखरेचे दर 2 पैसे थोडेसे वाढणार आहेत आणि ही सगळी परिस्थिती पाहून अंतिम दरसुद्धा आपल्याला चांगला देता येऊ शकतो. त्यामुळे 3050 हा दर आपण या ठिकाणी जाहीर करण्याचं काम केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीनं चांगल्या प्रकारचं जर गाळप झालं तर आणखीसुद्धा काही 2 पैसे देता येतील का अशा प्रकारचा आमचा संचालक मंडळाचा त्या ठिकाणी विश्वास आहे. संचालक मंडळ सातत्यानं शेतकऱ्यांच्या हिताचे आणि सर्वांच्या हिताचे निर्णय कसे करता येतील अशा प्रकारचा प्रयत्न हे सतत करत असतात. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये लोकांचं ऊसापेक्षा इतर पिकाकडं जास्त वळण दिसून येत आहे. पण भविष्यामध्ये जर ऊस कमी झाला तर शेतकऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी अडचणी येतील, कारखानदारीसुद्धा त्या ठिकाणी अडचणीत येतील आणि अशा परिस्थितीमध्ये निश्चितच आज <clears throat> राज्यामध्ये साखरेचं उत्पादन हे थोडंसं कमी होणार आहे. ही सगळी परिस्थिती पाहून आणि शेतकऱ्यांनासुद्धा 2 पैसे जास्त कसे देता येतील अशा प्रकारचे हे पाहून सगळ्या गोष्टीचा विचार करून 3050 हा अंतिम दर देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि हा निर्णय घेतल्यानंतर निश्चितच सहकारी साखर कारखान्याचा विश्वास, दिलेला शब्द आणि दिलेलं काम हे कधीही त्या ठिकाणी बदल झालेला नाही. त्यामुळे निश्चितच तशा पद्धतीचं वातावरण आजही आम्ही टिकवण्याचं काम करणार आहोत आणि 100% सगळ्या गोष्टी लोकांना न्याय देण्याची भूमिका ही नागवडे सहकारी साखर कारखान्याचे आमचे सर्व सहकारी संचालक या ठिकाणी करतील. आणि म्हणून शेतकऱ्याने सुद्धा आता या परिस्थितीमध्ये आता दुसरं कोणतंही पीक होणार नाही, म्हणून जास्तीत जास्त ऊस हा नागवडे सहकारी साखर कारखान्याला कसा देता येईल अशा प्रकारचे प्रयत्न केले तर निश्चित या ठिकाणी आता आम्हाला सुद्धा चांगलं गाळप करता येईल. आणि या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आम्ही सुद्धा आता एक दोन प्रोजेक्ट नवीन या ठिकाणी CBGचे प्रोजेक्ट आपण उभं करण्याचं काम नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून करणार आहोत. स्पेंट वॉशपासून CBG आणि प्रेसमडपासून CBG करण्याचं काम करून त्याच्यातसुद्धा दोन पैसे कसे मिळतील अशा प्रकारचे प्रयत्न आहेत. तशा प्रकारचे आमचे करार झाले, लवकरच 2-3 महिन्यात त्याचंही सुद्धा काम या ठिकाणी सुरू होईल. आणि या दृष्टीनं भविष्यकाळाच्या दृष्टीनं जे काही चांगले निर्णय करून शेतकऱ्यांना दोन पैसे कसे देता येतील असे प्रयत्न आमचे त्या ठिकाणी राहणार आहेत. आणि म्हणून सभासदांनी विचार केला पाहिजे. आता या तालुक्यामध्ये परिस्थिती जर पाहिली तर फक्त हा नागवडे सहकारी साखर कारखाना एकमेव सहकारी साखर कारखाना राहिलेला आहे. भोवताली सगळा खाजगीकरणाने आपल्याला या ठिकाणी व्यापलेला आहे. सहकार जर टिकला नाही तर शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हाल होतील.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.